501 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 551 रुपये, 52, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 575 रुपये.
माना माना माना.
गेलं गेलं. मंदी येणार नाहीये पुढे, पण एवढं कच्चा नका बघा, सोन्यासारखे माल आणलेत, असे आणा भाव पडत नाहीत कधीच.
त्या मालावरून भांडणं चाललंय का हो?
मग तेच सांगतो ना. 100, 150, 200 रुपये, 5, 10, 20 रुपये.
राहीव माल.
दाजी ओ दाजी, 220 रुपये, 25, 30, 35, 40, 251, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये कर रे MR. 100, 151, 52, 55, 60, 70, 80, 90, 200 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 70 रुपये, 275 रुपये, 76, 78, 80 रुपये, 85, 90 रुपये, पुरे 300 रुपये, 300 रुपये कर रे MR. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 300 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 351 रुपये, 52, 55 रुपये, 10 पिशव्या, 355, 60, 65, 70 रुपये, 375 रुपये, 76, 78, 80 रुपये, 85, 90 रुपये, पुरे 400 रुपये.
जायचं.
एसमार क्या कर रे? 400 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90, 500 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 11 रुपये, 12, 15, 18 रुपये, 521 रुपये.
चौकट.
अरे शौकर. 251, 52, 55, 60, 70, 80 रुपये, 85, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 311 रुपये, 12, 13 रुपये, 313, 14 रुपये, 315 रुपये. अरे MR फक्त समोर समोर. 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 11, 12, 15, 18, 21, 451 रुपये. आरमारच्या जर फक्त रे खाले मोंडा बोर्ड पाहुण्याचा बायला.
कुठला फोडा खालून घ्या खालून.
350, 60, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 400 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 21, 22, 25, 451 रुपये. अरे मारक्या कर फक्त. ते गेलं आता, चला ते गेले, लोकच झालं. नितीन शेठ बोला.
घ्यायचेच का? आज जरा साईज चांगली आहे आणि रेट पण थोडे डाऊन आहे.
किती आहे?
17 गुण आहे फक्त.
करा 351.
रेट डाऊन आहेत आणि साईज चांगली आहे.
351, 52, 55, 60, 65 रुपये, 65, 70 रुपये, 71, 72, 75, 76, 78, 80, 501 रुपये, 2, 3, 4, 5 रुपये, 511 रुपये, 511 रुपये कर रे भक्त.
हा.
कुत्र्याला लागले म्हणलं हो.
अगं मी तुम्हाला म्हणतो ना, बेवाट्या दोघं नाही.
हा ना.
मी ग्रुपला मेसेज टाकला होता, घाबरू नका, फक्त वाळू नका.
बरोबर.
वाळी कांदे किती आहे ना, मी कोण नाही उभा तरी एकटा येणार.
नाही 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 नाही.
100 रुपये, 110, 20, 30, 40, 50, 200 रुपये, 10, 12, 15, 20 रुपये, 251 रुपये. तर मार्क सर 100, 150, 200 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 251 रुपये, 52, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 275 रुपये, 275 रुपये, 76, 78 रुपये, 280 रुपये. MRK नाही तर जिओ कर. चल रे डबल पी. 100, 150, 200 रुपये, 10, 20, 30, 40, 51 रुपये, 52, 55, 60 रुपये, आहे 260, 70 रुपये, 275 रुपये, 76, 78, 80 रुपये, 85 रुपये, 285 रुपये, 285 रुपये.
माल काय जाऊ दे, टेम्पो जाऊ द्या मुकेश साहेब. कधी पाठवलं? अर्धा तासाने पाठवा. हा, ते पाठव ना, ते जाऊ दे भरून. ते रेडी आहे माल.
मांडू का परत?
280 मी आहे.
280 रुपये मांड रे.
चलो बाबा.
नाही गेलं तर कॅन्सल झालं. कुठं म्हणलं लग्नच लावू म्हणलो का मोडलं तो लगेच इकडे.
85 तुमचे, 85 तुमचे केलते त्यांनी.
हा पण 80 होती किंमत.
हा.
तू पाहिलं मग मागच्या मी तू म्हणतो माई बीडी घेतली म्हणून 5 लावली, तू कॅन्सल केली, कॅन्सल. खाली नीट थोडा पोरांची बिडी गेल्या दुकाना पुढे आहे.
हॅलो. हां हां.
खाली गेलं.
बोल नाही का?
300 रुपये. 300 रुपये.
बोला नितीन शेठ, बोला.
351.
351, 52, 55, 60, 70, 80, 90, पुरे 400 रुपये.
पुरे 400.
बोला पुढं काहीतरी गोळे.
काय शेठ, कच्चे गोळे, घाई नका करू, घाई नका करू.
आता मी त्यांना म्हणलो होतो बारीक गुरुवारी रोपायची होती, पण त्यांनी लवकर दिली.
हे बघा, असं असल्यामुळे ना मालाला शायनिंग तर चढली पाहिजे ना.
वल्ले.
चिरटा चुरटा आहे का नाही?
मी म्हणलं भले शूटिंग चालू आहे, चालू आहे.
गोल पत्ती कुठे याला?
घ्या व्यवस्थित घे.
जिरायचं नाही ना.
401 रुपये, 2, 3, 4, 5 रुपये. एस मार्क्या घर ठेवरे असेल वाळत गुरुवारपर्यंत गट्टू ते काय राहते. डबल एस कर नाही. ज्याचे लय भारी आहे त्याने घाबरून जाऊच नका. पावसाला उशिरा जाता लागलं ते ते लय फळी फोड भारी झाली असती. अजूनही असेल तर ओल्ला आणू नका, भले रविवारला आणा. येवच्या मंदी येत नसत. 100 रुपये, 150, 60, 70, 80 रुपये, 85, 200, 51, 52, 55, 60, 70, 80, 85, 90 रुपये, पुरे 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये कर रे डबल एम.
200. 60.